आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते, pooja khedkar संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट. अपंग प्रमाणपत्रावरही प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. pooja khedkar यांनी अपंग प्रमाणपत्र काढण्यासाठी दिलेला पत्ता हा घरचा नसून कारखान्याचा आहे. एवढंच नाही तर अपंगत्वाच्या दाखल्यासाठी आधार कार्ड असणं हे गरजेचं असूनही पूजानं या अर्जामध्ये रेशन कार्ड लावलं होतं. त्यांच्या अपंगत्व कार्डामध्ये साठ टक्के अपंगत्व दाखवण्यात आलंय. तर कोणत्याही शासकीय लाभासाठी चाळीस टक्के किंवा त्याहून अधिक अपंगत्व असणं आवश्यक आहे. त्यामुळे हेही आश्चर्यकारक आहे. दरम्यान पूजाच्या अपंगत्वाच्या दाव्याची चौकशी करण्यासाठी राज्याच्या अपंग आयुक्तांनी जिल्हाधिकारी आणि पुणे पोलीस आयुक्तांना पत्र लिहिलंय. याशिवाय बनावट आढळल्यास गुन्हा नोंदवण्यासही सांगण्यात आलंय. pooja khedkarच्या अपंग प्रमाणपत्रावरती सुद्धा आता पुन्हा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेलं आहे. एकीकडे नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट संदर्भात सुद्धा असंच प्रश्नचिन्ह हे उपस्थित झालेलं होतं. याचं कारण अर्थातच वडिलांची आणि तिची संपत्ती ही क्रिमिलेअर सारख्या खालची नाहीये. अधिक माहिती या संदर्भातली घेणार आहोत. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, आणखीन एक नवीन खुलासा समोर येतोय, काय नेमकी या संदर्भातली अधिक माहिती?
नाही, हा खुलासा दोन दिवसापूर्वीच आलेला होता की ज्या वेळेला इथली काही दिव्यांग मंडळी दिव्यांग आयुक्तांना त्यांनी असं म्हटलं होतं की औंध आणि पिंपरी या दोन ठिकाणी पूजाच्या वतीनं जे अपंगत्वाचं प्रमाणपत्र मागितलं होतं, तर त्यातल्या पिंपरीच्या हॉस्पिटलनी तर तुमचं अपंगत्व नाहीच आहे म्हणून त्यांना त्यांचा अर्ज रिजेक्ट केला होता. औंधमधनं मात्र त्यांना सात टक्के केवळ अपंगत्वाचं प्रमाणपत्र दिलेलं होतं. माझ्या माहितीनुसार ह्या दोन्ही अपंगत्वाच्या प्रमाणपत्राचा त्यांनी उपयोग केलेला नाहीये. नगरमधून जे अपंगत्वाचं प्रमाणपत्र देण्यात आलेलं होतं त्याचा त्यांनी उपयोग केला आणि मल्टिपल डिझॅबिलिटी त्यांनी दाखवली होती. त्यामुळे पुणे जिल्हाधिकारी, पुणे पोलीस आणि नगर जिल्हाधिकारी, नगर पोलीस या सगळ्यांना दिव्यांग मंत्रालयाच्या वतीनं, आयुक्ताच्या वतीनं सांगितले की याची चौकशी करा आणि याच्यामध्ये जर काही त्रुटी असतील आणि जर फौजदारी संहितेचं उल्लंघन झालेलं असेल तर त्यानुसार गुन्हा दाखल करा. आणखीन एक नवीन माहिती समोर येते आहे, ते म्हणजे हे जे नॉन क्रिमिलेअरचं सर्टिफिकेट काढलेलं आहे, सगळ्यांना माहिती आहे त्याची आठ लाखाची मर्यादा आहे. तर pooja khedkarच्या वतीनं सहा लाख पन्नास हजार रुपयाची इथे आपलं उत्पन्न आहे अशी नोंद करण्यात आलेली होती.
हम्म.
त्याच्या आधारावरतीच pooja khedkar यांना नॉन क्रिमिलेअरचं सर्टिफिकेट मिळालेलं आहे. त्यामुळे याच्यात खूप सारे तपशील, खूप साऱ्या त्रुटी, जशी आता ती जो घराचा पत्ता दाखवला आहे pooja khedkar यांनी, ती कंपनी आहे प्रत्यक्षामध्ये, ज्या कंपनीच्या भागीदारामध्ये pooja khedkar यांच्या आई आणि pooja khedkar पण काही काळासाठी होत्या, त्याच कंपनीच्या नावावरती ती गाडी पण रजिस्टर्ड झालेली आहे. खरं तर रेशन कार्ड हा काही रहिवासी प्रमाणपत्र असत नाही पुरावा म्हणून, पण तेही त्यांनी दाखवलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टीची चौकशी सुरू आहे आणि त्यानंतर अद्याप तरी pooja khedkar यांच्या विरोधामध्ये कुठलाही फौजदारी गुन्हा दाखल झालेला नाही. पण जर अपंगत्वाचं प्रमाणपत्र खोटं निघालं तर मग मात्र पहिली शक्यता आहे ती म्हणजे pooja khedkar यांच्या विरोधामध्ये अपंगत्व प्रमाणपत्र खोटं सादर केलं म्हणून गुन्हा दाखल होईल आणि जे कोणी ज्यांनी कोणी इश्यू केला असेल त्यांच्यावरती पण कारवाई होऊ शकते.
अगदी राहुल, सगळ्यात महत्त्वाचं केंद्राकडनं सगळ्या महत्त्वाच्या चौकशा होत आहेत, कागदपत्रांची छाननी करायला सांगितलं जातंय.
त्यामुळे जी काही कारवाई होईल ती महाराष्ट्र सरकार आणि केंद्र अशी संयुक्तिकरित्या होईल की महा केंद्र सरकारकडनं काही वेगळी कारवाई केली जाईल?
नाही, केंद्र सरकार केव्हा करू शकतं की केंद्र सरकारच्या युपीएससी ला काय झालं की एम्सनी ज्या वेळेला सहा वेळेला त्यांना विचारलं की तुम्ही तुमच्या आरोग्य पडताळणीला सामोरे जा, त्या गेल्या नाही.
हम्म.
एक खाजगी संस्थेचं त्यांनी प्रमाणपत्र सबमिट केलं, तर पहिली चौकशी हीच होऊ शकते की त्या ज्या खाजगी संस्थेनं त्यांचं अपंगत्व सिद्ध केलेलं आहे ते खरं की खोटं, आणि त्या पातळीवरती केंद्र सरकार कारवाई करू शकतं.
हम्म.
अर्थात ती पुन्हा फौजदारी कारवाई आहे. एक लक्षात घ्यायला हवं की मसुरीला pooja khedkar यांना परत बोलवलं आहे, हा त्यांच्या बिहेवियरल पॅटर्न मध्ये बदल घडवण्याच्या प्रक्रियेचा भाग आहे.
हम्म.
कारण असं कधीही झालं की एखादा सनदी अधिकारी प्रोबेशनरी काळामध्ये असेल आणि तो योग्य ते वर्तन करत नसेल तर त्याला पुन्हा मसुरीला बोलवलं जातं आणि तिथे त्यांनी प्रशिक्षणाचा कालावधी पूर्ण करायचा असतो.
हम्म.
आता पूजाच्या बद्दल दोन केंद्र सरकारच्या पातळीवरती गोष्टी तपासल्या जातात.
हम्म. नक्कीच राहुल, आपला तांत्रिक कारणामुळे आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये, मात्र आपण बघतोय या सगळ्या प्रकरणामध्ये आता अनेक नवनवीन खुलासे समोर येऊ लागलेले आहेत आणि त्याची आता छाननी होणार आहे, तपासणी होणार आहे आणि त्यानंतर महत्त्वाचा निर्णय pooja khedkar संदर्भात होऊ शकेल. तुर्तास धन्यवाद राहुल या संपूर्ण माहितीसाठी.